संघर्ष योद्धा म्हणून मनोज जरांगे यांच्यासह हजारो आपले मराठा लाखो मराठा आंदोलक तिथे गेले.
लाखो लाखो
आंदोलन ठिकाणी त्यांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न झाला. त्यांना जे जेवणाच्या गोष्टी होतं, खाद्यपदार्थ, खाऊ गल्ली हे सगळं बंद करण्यात आले होतं. सरकारने त्यांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न केला, हे खरं आहे का आणि काय कारण?
100% ते खरं आहे. खरं तर हे दुर्दैव आहे, महाराष्ट्र हा मराठ्यांचा मरगठ्ठ्यांचा आहे आणि मराठा समाज आंदोलन करतोय. ठीक आहे, सरकारला कदाचित त्यांना मदत करायची नसेल, त्यांना ते आंदोलन मोडून काढायचं असेल, पण जी दुकानं आजूबाजूची आझाद मैदानच्या परिसरातल्या ज्या टपऱ्या आहेत, खाऊगल्ल्या आहेत, हॉटेल्स आहेत, ही बंद करायला नको होती. खरं तर त्यांचाही व्यवसाय झाला असता आणि जे मराठा बांधव तिथं उपाशी राहिलेले होते तर त्यांचं देखील पोट भरलं असतं. याचा तर मी जाहीरपणाने देवेंद्रजी असतील किंवा ज्यांनी कोणी हे करायला लावलं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी 100%, त्यांनी हे असं करू द्यायला नको होतं. त्यांचा तर शासनाचा मी जाहीरपणानं सकल मराठा बांधवांच्या वतीने निषेध करतो. इथं राजकारण नाही. आपल्या तालुक्यामध्ये आपण पाहिलं असेल, तुम्ही पत्रकारांनी चांगली प्रसिद्धी याला दिली. आदरणीय मनोजदादा जरांगे जेव्हापासून अंतरावलीतून निघाले, सगळ्यात मोठं स्वागत आहे त्यांचं जुन्नर तालुक्यामध्ये. सकल मराठा बांधवच नाही तर आमचे मुस्लिम बांधव असतील, इतर 18 पगड जातीचे बांधव असतील, या सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात स्वागत केलंय. कदाचित सरकारला मदत करायची नसेल, पण त्यांनी दुकानं बंद करून त्या आंदोलनाची अडवणूक करायला नको होती, त्यांना त्रास द्यायला नको होता. खरं तर सरकार म्हणून तुमची जबाबदारी ही होती, तुम्हाला खायला देता आलं नाही. खरं तर आपल्यामध्ये संतांनी म्हणले एक सीत दिले अन्न पोटकुळाचं होय उद्धरण. खरं तर तुम्हाला काही मदत करायची नव्हती, पण त्यांची कमीत कमी अडवणूक, मुस्कटदाबी हे तर करायला नको होतं. सनदशीर मार्गाने हे आंदोलन चालले. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील तिथं उपोषणाला बसलेत, उद्यापासून आजपासून ते पाणीत्याग देखील करतायत. आणि तो माणूस प्रचंड धाडसी किंवा मराठ्यांसाठी स्वतःचे प्राण गमावले तरी चालतील अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. आता नाही तर परत कधी नाही. म्हणून माझी सरकारला विनंती आहे, या सगळ्याची खरं तर सरकारने दखल घ्यायला पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मराठा बांधवांना आरक्षण दिलंच पाहिजे आणि ते ओबीसीतूनच दिलं पाहिजे. ही आमची देखील दादांना याच्यासाठी आमचा देखील सपोर्ट आहे.
जे आंदोलन करून त्यांची उपासमार होती ही बातमी वाऱ्यासारखी ग्रामीण भागात पसरली. त्यात ग्रामीण भागातून रसद पोहोचवण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू झालंय. त्याच्या मुंबईकडे ज्या गाड्या जाते यांना वाशी या ठिकाणी अडवण्यात येते, कितपत खरं आहे, काय सांगा?
नाही नाही, खरं तर सरकारने या गोष्टी करू नयेत. जर याचा उद्रेक झाला ना, याचा उद्रेक झाला तर याला सरकारला सामोरं जावं लागेल. याला सगळ्याला जबाबदार सन्माननीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस असतील. माझी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे, तुम्हाला मदत करता येत नसेल पण हा मराठा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून परवा ज्या दिवशी ही बातमी मनोजदादा बोलले किंवा समन्वयक बोलले तर दुसऱ्या दिवसापासून प्रचंड प्रमाणामध्ये खाद्यपदार्थ घेऊन अवघ्या महाराष्ट्रातून, आपण तर जवळ आहोत साहेब, जुन्नर तालुका खूप जवळ आहे, पण महाराष्ट्राच्या म्हणजे कर्नाटकाच्या टोकापासून इकडे विदर्भ मराठवाड्यातून प्रत्येक गावातून गाड्या भरून निघालेल्या आहेत. आता अशी बातमी तुमच्या मार्फत नाही आम्हालाही कळते की झेंडा आणि फ्लेक्स लागलेली, मनोजदादांचा फोटो असलेला फ्लेक्स लागलेली जर गाडी असेल तर सोडत नाही. साहेब, मराठा समाज एकदा जर पेटला तर विझणार नाही.
आदरणीय मुख्यमंत्र्यांना आमची मराठा समाज म्हणून विनंती आहे, अशा प्रकारचं चुकीचं काम तुम्ही करू नका, मराठा समाजाची मुस्कटदाबी करू नका. आम्ही सनदशील मार्गाने चाललोय. एकदा का मराठा पेटला आणि एकदा जर का त्यांनी सगळं सोडलं तर मग तो कोणाच्या बापाला ऐकत नाही. त्याच्यामुळं आमची विनंती ही आहे, तुम्हाला काय करायचं नसेल देऊ नका, म्हणजे खाद्यपदार्थ किंवा सोय करायची नसेल, पण आमचा समाज जो आमच्या बांधवांना तिथं इथून खाद्यपदार्थ पाठवतो त्या गाड्या कृपा करून हे पाप तुम्ही करू नका, नाही तर त्याच्या भोगायला लागेल तुम्हाला.
गणेशोत्सव म्हटला आणि मुंबईला गेलो तर लालबागचा राजा आपल्या डोळ्यासमोर होता. त्या लालबागच्या राजासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून करोडो रुपयाची देणगी जात असते, मात्र तिथेही त्यांनी आंदोलकांचं अन्न म्हणजे छत्र अन्न छत्र चालतं ते बंद करण्यात आलं होतं. कसं वाटतंय गोष्टी, कसं पाहता?
100% हे महापाप आहे, केवळ पाप नाही महापाप आहे. अरे आपण रस्त्याने चाललेला भिकारी असेल तर त्याला देतो. लालबागचा राजा हा तुमचा आमचा सगळ्यांचा आराध्य दैवत आहे, गणपती बाप्पा सगळ्यांचा आराध्य दैवत. माझी तर माहिती अशी आहे की गणपती मंडळांना देखील त्यांनी सूचना दिल्या की हे जे मराठा आंदोलक आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची मदत करायची नाही. कुठं फेडणार बाबांनो हे पाप? देवेंद्रजी, हे पाप तुम्ही कुठं फेडणार आहात? कृपा करून या गोष्टी करू नका. लोक मदत करतायत त्यांना कमीत कमी अडवू नका. शासन म्हणून तुम्हाला जर अडवायचं असेल, तुम्हाला मदत करायची नाही, पण जी मंडळी मदत करतायत त्यांना कृपा करून अडवू नका. हे आमचं तुम्हाला जाहीरपणाने आव्हान आहे.
आणि मुस्लिम बांधवांना सुद्धा मी धन्यवाद देतो की मुस्लिम बांधवांनी मला वाटतं पुण्यावरून कोणते तरी त्यांचे 2 दिवसापूर्वी कोणते अनाऊन्स केलेले की मस्जिदी खाली करा, मस्जिदीमध्ये मराठी बांधवांना राहायला द्या. मग एवढ्या मोठ्या मनाची मंडळी त्यांनीसुद्धा आपल्याला सर्व मराठ्यांना खऱ्या अर्थानं पाठिंबा दिलेला आहे, तर त्यांनासुद्धा सर्व आपल्या सर्वांच्या वतीने त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. आणि मनोजदादांच्या विषयी मी एवढंच परमेश्वरचरणी प्रार्थना करेन की आमच्या दादांना उदंड असं निरोगी आयुष्य लाभू द्या, त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ द्या आणि सरकारला सुद्धा सद्बुद्धी होऊ द्या, अशीच खऱ्या अर्थानं आपण विनंती करतो.
तुम्ही म्हणालात मुंबईला जाणाऱ्या गाड्या या वाशीमध्ये थांबवण्यात आल्या, काय कारण होतं का, काय कारण सांगून थांबवलं?
नाही, कारण थांबवलं की मुंबईमध्ये पार्किंग नाही आहे, तेव्हा त्या गाड्या मुंबईला तुम्ही घेऊन जाऊ नका, हे कारण सांगण्यात आले आहे. जेवणाच्या गाड्यासुद्धा हे सांगितलं की तिथं जेवण भरपूर आहे, त्या गाड्या तुम्ही इकडेच ठेवा. तेव्हा आम्हाला काल आम्ही जी गाडी पाठवली ती वाशी मार्केटमध्ये आमच्या सहकार्याने तिथे जे लोक आहेत वास्तव्याला, जे म्हणजे मोर्चासाठी गेलेले आहेत, त्यांना तिथे वाटण्यामध्ये आले. तेव्हा गाड्या नेताना विचार करा किंवा फोन करून पहिली इन्क्वायरी करा. धन्यवाद.